नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तुम्ही देत असलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. असेच तुमच्या ऑर्डरची मी वाट पाहत आहे. आज तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे गोडसर रव्याचे लाडू. अगदी सोपे, झटपट बनवता येणारे, ऊर्जा व पोषण देणारे आणि हो, सण उत्सवासाठी परफेक्ट पारंपरिक आणि नरमसर लाडू, जे सण उत्सवात आणि खास प्रसंगी बनवले जातात. तूप, रवा, साखर, वेलची पूड, ड्रायफ्रूट यांच्या अप्रतिम संगमामुळे प्रत्येक घासात घरगुती प्रेमाची चव अनुभवता येते. recipe अगदी साधी आहे. तूप घ्यायचे, त्यात पिठी साखर एकत्र करून झाल्यावर त्याचा साठा तयार करायचा. त्यानंतर वेलची पूड, भाजलेला रवा, ड्रायफ्रूट सगळं एकजीव करून छान गोडसर अगदी सोपे व गोलगोल लाडू, रव्याचे लाडू करून वळायचे. टीप म्हणजे रवा नीट परतल्याशिवाय लाडू नरमसर होत नाहीत. साखर हवे तसे कमी जास्त करा. सजावटीसाठी ड्रायफ्रूट वापरल्यास लाडू अगदी आकर्षक दिसतात. मग कसे वाटले लाडू? कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑर्डरसाठी डी एम करा.